आजोळ म्हणजे आईचं माहेर, आजोळ म्हणजे आजी आजोबा, आजोळ म्हणजे मामा मामी, आजोळ म्हणजे उन्हाळ्यातला गारवा, आजोळ म्हणजे बालपण, मौज मजा, आठवण, आजोळ म्हणजे लाड पुरविणारा ठिकाण, आजोळ म्हणजे हक्काचं स्थान. याच्यावरून तुम्हाला समजलंच असेल ताईंनो की आम्ही कुठे चाललो आहे. हाय हॅलो नमस्कार ताईंनो, मी मधू तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आम्ही चाललो आहे नितिनच्या मामाच्या घरी, आजोळी त्यांच्या. सकाळी आम्ही साडेपाच पावणे सहाला निघालो होतो. म्हणजे उठलं तसं आम्ही चारलाच उठले होते मी, पण आवरता आवरता मला देवपूजा ते केलं नितीने, नंतर मी पूजा के आरती केली आणि निघालो. आणि मला खूप त्रास होतो गाडीमध्ये, त्याच्यामुळे मी झोपून घेतलं. म्हणजे आम्ही सगळे झोपलो, तर महेश पण आला होता. महेश त्याच्या बाळाला भेटायला जायचं होतं. प्रेम झोपला, प्रेम आता माझ्याजवळ येत नाही, त्याला पण समजायला लागलं जसं नाही का. पहिले तो माझ्याशिवाय अजिबात बसायचा नाही मागे, पण आता एकटाच बसतो मागे. महेश नसताना तरी पण तो एकटाच मागे बसला असता. आणि त्रास होतो खूप उलट्यांचा, त्याच्यामुळे झोपून गेलो. आणि डायरेक्ट आम्हाला मला पांढरीचा पूल म्हणजे नगरच्या पण पुढं आल्यावर मला जाग आली. आणि मी तुम्हाला बोलले होते ना मागच्या व्हिडिओमध्ये की त्या साईडने जायचं नाही बोलले नितीन, आता संगमनेर मार्गे जाऊ असं बोलले होते. पण मग आम्हाला तिकडनं सवय पण नाही आहे जायची एवढं लांबून, आणि असं कधीतरी गेल्यावर खूप लांबचा प्रवास वाटतो मग. तर नितीन बोलले की आपल्याला इकडे जायचं आहे, त्यामुळे आपण ह्याच मार्गे जाऊ. आणि रस्ता बऱ्यापैकी चांगला झाला होता नगरच्या पुढं.
नगरच्या पुढं आहे थोडासा खराब, पण ठीक आहे, होतं आहे, काम चालू आहे, होऊन जाईल तो पण रस्ता लवकर. आणि मस्त सूर्यदेवाचं दर्शन झालं आणि आम्ही मस्त झोपलेलो होतो. आम्हाला काही समजलंच नाही कुठपर्यंत आलो काय आलो. हे सगळे व्हिडिओ डॉक्टरांनीच काढलेले आहेत आणि नंतर मला सेंड केले ते त्यांच्याच मोबाईल त्यांच्याच मोबाईलमध्ये घेतलेलं आहे. बहुतेक हे अहिल्यानगरचंच आहे. तिथपर्यंत गेलो तरी पण जाग काही आली नाही. य म्हणजे एवढं स्पीडमध्ये आणलं असेल ना त्यांनी, काही समजलंच नाही आम्हाला. आणि झोप झाली नव्हती, सकाळी लवकर उठले त्याच्यामुळं झोप लागून गेली एकदम मस्त. आणि हे बहुतेक वरचा तो पूल आहे अहिल्यानगरचा. आणि तिथून पुढं आलो आणि तिने म्हटले की आता तुम्ही उठलेच तर आपण कुठेतरी थांबू. मग आम्ही जोगेश्वरी मिसळ आहे पांढरीच्या पुलाच्या पुढं आल्यावर आहे बहुतेक तर, आणि तिथं थांबलो. मिसळ वगैरे घेतली त्यांनी आणि मी मी नाही खाल्ली, कारण की मला नाही खायचं ते अजून, म्हणजे मी खातच नाही आहे असं जास्त स्पायसी वगैरे अजून. मग ती बोलले की तुझ्यासाठी चहा घेतो आता. आणि तिथं बसल्यावर मी बघितलं की ते जोगेश्वरी मसाला पण होता विकायला ठेवलेला त्यांनी. मी त्यांना सांगत होते की तो मसाला ठेवलेला आपण जाताना घेऊ. ते म्हणे आधी नाश्ता वगैरे करून घे. आणि हे बघा तिथे ना असं क मला खारी खायची होती ना त्याच्यासोबत, त्याच्यामुळे त्यांना असं कप वगैरे ते नव्हता. आणि त्यांनी मग मला मोठा बाऊल दिला आणि त्याच्यामध्येच चहा दिला आणि मग मी तसंच खाल्लं. मी म्हणत होते की मी महेशला म्हणत होते की महेश तू कधी मिसळ खात नाही म्हणजे असं प्रवासामध्ये, तर मग आज कसं काय घेतोय? तो म्हणतो अगं इथं वडापाव वगैरे काहीच नाही आहे ना, मग घेतो आता मिसळच खाऊन. आणि त्यांनी पण मिसळ घेतली आणि नाश्ता वगैरे झाला आमचा.
आणि मग निघालो पुढं. प्रेमचं त्याच्यात चालू होतं की बाबा मला कॅडबरी दे, बाबा मला रेड बुल घेऊन दे. आणि ती घेतलीच त्याने, रेड बुल पण घेतली. आणि नंतर त्यांना घेऊन डायरेक्ट तिकडे गेला कॅडबरी घ्यायला. कॅडबरी वगैरे घेतली आणि मी पण मसाला, मला मसाला घ्यायचाच होता. मी जेव्हापासून बसले तिथं जाऊन तेव्हापासून माझं तेच चाललं होतं की आपण मसाला घेऊ. आणि फायनली तो मसाला घेतला. अर्धा किलोचं आणि एक किलोचं पॅकेट होतं. अर्धाचं दीडशेला होतं आणि एक किलोचं तीनशे रुपयाला होतं त्यांच्याकडं.
खरंच स्मेल भारी
त्यांनी म्हणजे असं स्मेल वगैरे घ्यायला दिला होता, छोटंसं होतं त्यांच्याकडं ते पॅकेट.
हा, एवढा स्मेल झाला नाकात घाला. हम्म.
पिशवी ठेवू असं गळ्यात अटकून.
गळ्यात अडकून प्लास्टिक पिशवी
अरे एवढं ओकू राहिलं ते बाकीचे गाडीवाले मागं थांबले. हा?
एखाद्याच्या अंगावर.
एखादा बरं पडलं नाही. अरे अशी गोळी मारली तर ते गाडीवाला बाहेर गेला असतं मरून.
कोणता?
हा, ते म्हणलं असतं कोणता मसाला टाकला याच्यामध्ये भेळमध्ये.
महेश बोललाच होता की मी जास्त खात नाही म्हणे. तो मला म्हणतो, मला कसं म्हणतो, मिसळ मी जास्त खात नाही, एखादा ॲनिमल खायली तर उगाच रस्त्याने पडली तर कोणी.
बरं काच बटन हे नव्हतं, आवाज नाही का ना महेशचा, मला कसं कळालं?
मी असं गेलो फक्त.
म्हटलं आता हा सांगू राहिला काय, मला काही समज समजलंच नाही बरं का. आता माझी बारी आहे थोड्याच वेळात.
ए डबड
मला आवाज सुद्धा देता येत नाही माहिती का? आवाज सुद्धा निघत नाही.
पिशवी ठेवायची बरं का इमर्जन्सी मध्ये साखरेची.
साखरेचे.
हम्म.
अंदरसूलच्या भत्त्याची त्या गया मावशीने कसं केलं होतं
हा, त्यांनी काय
रेल्वे मध्ये याच्यात
ए रेल्वेत नाही हो,
केलं ते डॉक्
विमानामध्ये
प्लेन मध्ये.
अरे त्यांनी काय केलं, ते डॉक्युमेंटची पिशवी होती ना, कागद सगळे काढून टाकले, ते पिशवीतच गेली बस का. पण बरं झालं एवढं तरी सुधारलं, तेवढं तरी.
अरे नाक
ते वकले असते वकले असते त्याला काय विमानामध्ये होत्या स्वप्न सुंदरी साफ करायला. एअर हॉस्टेस.
ते उतरताना झालं ना त्यांना.
हम्म.
आणि महेशला खरंच उलटी झाली, त्याचा विषयीच बोलत होता आम्ही. आणि नंतर मग मी म्हणत होते की आता मला पण होईल उलटी, त्याच्यामुळेच मी असं बांधून बसले असते, मला काय माहीत नाही. पण त्या कारमध्ये, त्या बलेनोमध्ये खूप त्रास होतो, असा वेगळंच वाटतं मला. त्याच्यामुळे बसल्या बसल्या किंवा मग ती बघितली जरी तरी मला उलट्या व्हायला सुरुवात होती लगेच. तर महेशची मजा घेत होते नितीन, त्यांचं बोलणं वगैरे चालू होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही ना येऊन पोचलो वैजापूर, गंगापूर झालं. वैजापूर आल्यानंतरून खंडाळ्यामध्ये गेलो.
खंडाळ्यामध्ये गेलो आम्ही नितिनच्या आजीला नऊवार घ्यायचं होतं. आम्ही दिवाळीमध्ये काही त्यांना भेटायला गेलो नाही, म्हटलं मग आता तरी जाऊ. त्या आजारी पण होत्या, बाबा पण वारले, अजून वर्ष झालेलं नाही आहे त्यांच्या आजोबा वारून. आणि मग म्हणे चला आपण जाऊ आणि त्यांना नऊवार घेऊ एखादं खंडाळ्यामध्ये. मग तिथं गेलो आणि मला आहे ना लगेच म्हणजे आ उतरलं लगेच माझ्या माव म्हणजे मावशीची मुलगी भेटली, ती पण तिथं खंडाळ्यातच दिलेली आहे मावशीला, पण मळ्यात राहतात ते. आणि ती गावात कॉलेजला चालली होती आणि ती अचानक दिसली मला, इतकी खुश झाले ना मी, खूप दिवसानंतर भेट झाली आमचीवाली.
हा तुझी नवीन आहे ना?
प्रेम.
कोणतं आवडतं तुला? आजीला कोणतं घ्यायचं? पणजी आजीला काय कलरचं?
हे पहा, हे थोडं मीडियम रेंज पण दाखवलं. मीडियम म्हणजे ते भारी म्हणूनच विकतं. सातशे दहा रुपयाला, सातशे वीस आकडा, सातशे दहा रुपये बसतं.
हा हे वाला
म्हणजे त्याच्यापेक्षा थोडं वजन कमी येतं ना.
आता कसं होईल काय माहिती.
परत माग घेईल आता.
माग
कुठं चाललो आपण? सोला भूक लागली म्हणून चॉकी खाताय का एवढी? एक वर एक टोल नाके लागतं आपल्याला. आता काय करायचं, पाणी चालू आहे.
आपल्याला एकूणच जायचंय ना.
हा
काय झालं ताई, तिथे खूप रस्ता म्हणजे सिंगल रस्ता होता. आधी गाडी बैल आली, तिला पण बाजूला घेता ना, ते बैल पण बाजूला होईना पटकन. ते गेल्यानंतर परत पुढं आलं आणि त्यांनी तळ्यातून पाईप लावलेला होता. म्हटलं आता परत दुसरा टोल नाका आला आता हा. आणि ते मळ्यात राहत त्याच्यामुळे रस्ता एकदम खराब आहे. आता तरी गाडी जाते, पावसाळ्यात तर काय अजिबात बिलकुल गाडी जात नाही तिकडं. मग तेच असं खालीवर रस्ते होते, त्याच्यामध्ये दगड वगैरे असतील म्हटलं.
काय ना
दगड नको म्हणजे बस झालं.
बाबाच्या मामाच्या घरी जायला रस्ता बघ ना, कसली वाजती आहे.
त्याला काही नाही होत. दगड नको फक्त. दगड आला का गेमच झाला.
जंगलात आलं.
इथं बिबट्या पण आहे हा.
हा बिबट्या, बिबट्याचीच भीती वाटते मला इकडे, बाकी काहीच नाही आता.
कुठं ना घुसून कुठं लपू शकतो ना तो.
हम्म आहेस किती बघा ना त्याला लपायला. अरे इथं काय झालं असं? बोरा असतील का हो? पण गेलो असतो ना गाडीवर.
आता
हाय हॅलो, क्या कर रहा है तू, किधर आया?
यायला आता इथं अवघड आहे गाड्या. इथून आता काढा यायचं आहे ना तो.
संदीप मामा बी कमिंग समोरून, संदीप मामा कमिंग.
हा, नितीनचे मामा कमिंग, इकडे नितीनची मम्मी देखील.
चला उतरा. इकडे गड्डा बिड्डा नाही ना?
नाही, इकडं कडाला इथे आहे पण.
दे ना मला.
कोण आहे प्रेम?
हं?
हा
ए दादा, ए दादा, आला तू?
उठला का?
हो भैया.
कॉल यांना का?
आंघोळीला तुम्हाला सारायला
आम्ही केले हे दोघं राहिले.
मी म्हणलं आता हे लवकर उठले असतील, बसले तसेच.
चारला उठले ते आमचे.
नानाकडे पाहू राहिलं, हे नानाकडे पाहू राहिलं ते.
वरती झाडा खाली घेऊन आले काय?
अ? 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 कोण आहे दादा? अ? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, ये तिथून झोपून आला का?
नाही, उठेल आता.
सुटला का बरं नव्हतं?
आजी आजारी होत्या, त्यामुळे आत्या पण आलेल्या होत्या भेटायला त्यांना. आणि आल्या आल्या प्रेमचं लगेच चालू झालं की हरुवान हरुवान, त्याला लय आवडतं ते खेळायला. आईकडं, आईन त्यांच्या घरी पण आहे ना बकऱ्या, त्याच्यामुळं मग तिथे गेल्या गेल्या त्याचं मला तेच चालू झालं लगेच खेळायचं त्यांच्यासोबत.
होऊन जाईल ते. पॅक पकड का. हा, धरून ठेव तसंच. तू बाजूला असो नाही. हा, धरून ठेव, सोडू नका. हा हा, त्याच्यावर बस ना.
साबण आणलीच नाही ना मी.
काय पाहतो बकरी?
<laughs> हा दुसरी काय माहित बाई, आजी त्याला सुट मग केस
नको नको का ग? ए ए पोरी, ती लक्ष लावून अंगाला वरून वरून.
किती काय लागले. नका साबण परीचे आहे म्हणून आणि म्हणून दोन दिवसासाठी काय राहायचे.
पाणी टाक ग जरासं.
दादा कोण करता आंघोळ?
कोणचा?
गंगा गंगा
काय बाई, लई पळतो पुढं. टाका.
टा खाली खाली करा ना.
थांब थांब.
साखळी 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 साखळी.
आई पाहू राहिले त्या बाई, आईकडेच पाहू राहिला तो.
नाही घालून देत बाई.
हा, घाल, टाका टाका टाका.
बरोबर घालते मी, बरोबर टाकी त्याला दोन्ही पायाच्या याच्यामध्ये मान. वंशो
साबण नाही आणली, काहीच नाही आणलं ग बाय. त्याला आंघोळ घातली म्हणून न वाटाना.
ते गंधपूस ना काला मुंगा पळून जात काय?
असे कान फुकायचे. भूक लागली काय त्याला?
हा, त्याला पाजलंच नाही ना.
मग भूक लागली ना त्याला.
आणि आहे का?
नाही.
हा.
आहे ना.
कापूस आणि स्प्रे.
डॉक्टरच्या ह्याच्यात असं.
हा मग इंजेक्शन आहे ते.
केक आहे का?
मग
प्रेम प्रेम नाही ठेव.
इकडे तुला देतो मी.
गाईचं टुचू घालतो मामा नाही इथं.
अरे बापरे, गायला नाही, आजीला द्यायचंय. आजीला. त्याला काय नाही करता येत.
लय त्रास होतो मला चालता नाही येत.
आणि एक्सरे केलाय का?
हा हा केला ना.
एक्सरे केलाय? नाही, हे तर लयच भारी वाढलं इच्छा सारखं. त्याला काय नाही करता येत आता.
तरी मी दवाखान्यात जात नाही.
ते संध्याचे आता हे बघ इथं.
हा, मी जातच नाही दवाखान्यात. ऑपरेशन म्हणलं की मला लय भेव वाटत.
ऑपरेशन करू नका त्याचं, ते काय होणार आहे का ते? थोडं फिरायचं जरा.
नितीनच्या लहान मामीने आंघोळ घातली वंशूला, मोठ्या मामी पुरणपोळ्या करत होत्या. ते सगळं आवरलं, जेवण वगैरे झाले आणि नंतरून चालू झाले यांचं सगळं मेडिसिन वगैरे दाखवायचं काम. आजी आजारी होत्या, आजी सगळं दाखवत होत्या त्यांचं काय काय खाल्लं काय काय नाही, आता कोणतं घेऊ भाऊ, आता कोणतं नको घेऊ.
त्या गोळ्या आहे ना, त्या रोज रात्री खायच्या त्या.
तर नितीन सांगत होते, लहान मामी पण दाखवत होत्या त्यांचा काहीतरी पायाचा प्रॉब्लेम होता ते दाखवत होते.
आणि मामी सांगत होत्या की नितीन तुम्ही आज आले तर आजी एकदम फ्रेश दिसताय, नाही तर दोन महिने झाले आजी सारख्या पडूनच आहे, अंथरुणाला धरूनच आहे, अजिबात उठत नाही काही नाही, फक्त तिथल्या तिथंच हे करत्या, फिरत नाही. चालू होतं त्यांचं सगळं सांगायचं काम. बोललो बसलो, नंतर आजीला एक इंजेक्शन दिलं त्यांनी, सगळं झालं आवरलं आणि तिथून निघालो मग आम्ही अंदरसूलला जायला. चला तर ताईंनो, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय. श्री स्वामी समर्थ.